shirdi नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये युवा, ऊर्जावान आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून प्रशांत दादा कोते पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. जनतेचे स्पष्ट मत आहे, प्रशांत दादा उभे राहिले तर विजय नक्कीच त्यांचाच. लोकांमध्ये मिसळणारा, कामातून विश्वास जिंकणारा नेता प्रशांत दादा कोते पाटील यांनी अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय योगदान दिले आहे. जनतेच्या प्रत्येक प्रश्नात, आनंददुःखात सहभागी होणारे आणि तत्परतेने मदतीसाठी धावून जाणारे हे दादा म्हणजेच लोकांचा खरा आधार आहे. त्यांच्या कार्यात प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि लोकाभिमुखता या मूल्यांचा संगम दिसतो. रिक्षा संघटनेद्वारे रोजगार निर्मिती, साईसेवेचा आदर्श प्रशांत दादा कोते पाटील यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनेच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. साई चरित्र पारायणाच्या काळात त्यांनी साई भक्तांसाठी मोफत रिक्षा सेवा सुरू करून जनसेवेचा खरा आदर्श घालून दिला. या उपक्रमामुळे अनेक भाविकांना मोठा दिलासा मिळाला आणि shirdi त त्यांच्या लोकाभिमुख कार्याची चर्चा सर्वत्र झाली. प्रशांत भाऊ, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. प्रशांत दादा कोते पाटील हे आज प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांचे आवडते व्यक्तिमत्व झाले आहे. त्यांच्या साध्या, जमिनीवरच्या वागणुकीमुळे आणि सर्वांसाठी उपलब्ध असलेल्या स्वभावामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आपुलकी आहे. जनतेचा एक आवाज, काम करणाऱ्या, जनतेसाठी जगणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे आणि ते म्हणजे प्रशांत दादा कोते पाटील. विजयाची खात्री, जनतेच्या मनात प्रशांत दादांची छाप. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये प्रशांत दादांची प्रतिमा एक सक्षम, प्रामाणिक आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून अधिक बळकट झाली आहे. नागरिकांचा ठाम विश्वास आहे की जर प्रशांत दादांना उमेदवारी मिळाली तर ते प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि प्रभागाचा विकास नवी दिशा घेईल. शिर्डीकरांमध्ये आज एक चर्चा, प्रशांत दादा म्हणजे विश्वास, विकास आणि नेतृत्वाचा नवा चेहरा.